सकाळी कदीम जालना पोलिस स्टेशन रेल्वे पटरीच्या बाजूने एका व्यक्ती खुशरोस एक नावाच्या व्यक्तीचा काही लोकांना मारहाण करून आणि चाकूनी स्टॅबिंग करून मर्डर केल्याची घटना घडलेली आहे पोलीस पण तो जो याचा मर्डर झाला आहे दोन दिवस अगोदर एक असाच मर्डरची घटना घडली त्यामधला तो आरोपी होता आणि पोलीस त्याला दोन दिवसापासून शोधत होती पण सदरच्या व्यक्ती जनल आहात आणि कब्रिस्तान वगैरेमध्ये लप लपत होता आणि आज त्याच्यासोबत त्या अगोदरची घटनाची नातेवाईक आणि काही मित्रांनी मारहाण करून ही घटना घडलेली आहे पोलिसनी लगेच घटनास्थळावर पोहोचली होती आणि दोन आरोपीला तर घटनास्थळावरूनच पाठलाग करून ताब्यात घेतला आहे आणि अजून आरोपीची शोध पोलीस घेत आहे सर्वांना अटक करून कोर्टासमोर प्रवेश करून कायदेशीर कारवाई पोलीस करत आहेत सर या आठवड्यात पाचवा हा मर्डर आहे पोलीस यंत्रणा कशा पद्धतीने या मागच्या चार पाच दिवसामध्ये हा बरोबर हे चौथा चौथाच्या पाचवी घटना आहे पण सगळी घटना व्यक्तिगत कारणं म्हणून झालेली आहे पण तरीही याच्यामध्ये सर्व पोलीस स्टेशन्सला खासकर जालनामधले जो तीन ते चार पोलीस स्टेशन आहेत त्यांना गश्त वाढवण्याची तसंच रेकॉर्डवरचे गुन्हेगार चेक करणे आणि जास्तीत जास्त जो लोक असे आर्म्स घेऊन चाकू किंवा को काही कोयता किंवा तलवार असे बाळगतात त्याच्यावर शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत तसेच रात्रीमध्ये आउट ऑपरेशन घेऊन रेकॉर्डवरचे क्रिमि क्रिमिनल्सला पोलीस स्टेशनला बोलून त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्याची आजपासून पंधरा दिवसाची विशेष मोहीम सुरू केलेली आहे याचा नक्कीच पुढच्या दिवसामध्ये आपल्याला रिझल्ट दिसेल